हाय पिलू, चल येते का? येते येते तू? आ? <laughs> हाय, तर नमस्कार सगळ्यांना. आता 5 वाजून गेले ते आणि आम्ही चाललोय. कुठे चाललोय बा? पार्टी करायला, 31 डिसेंबरची पार्टी. तर आम्ही चाललोय बाजार आणायला, पार्टी वगैरे नाही काय. कटपळला बाजार असतो. आज आहे रविवार, त्याच्यामुळे आम्ही चाललोय ना. आम्ही बाळाला सोडून चाललो आहे ना. बाळ, तुला सोडून चाललो ना आजीपाशी. बाळ राहते आजीपाशी. धरा तुमचा आहेर.
चल चल. नको आपल्याला.
हा.
नको आपल्याला.
चला की. तर बाळाला घेऊन जायचं काय नाही, पण लगेच तासाभरात यायचंय माघारी. तोपर्यंत बाळ तासभर काय, दिवसभर राहतं आजीपाशी. आजीपाशीच असते ना तू? यायचं का तुला? चल चल, येत नाही माझ्याकडं. चल ग, चल. तर तिकडं <laughs> नाही बघितलं करते तर नाही येत माझ्याकडं. तिला आजी आवडती, आजीपाशी राहती. आणि तिचं पप्पा पण आहे. पप्पा आणि मी दोघं चाललोय, तुला नाही.
जा म्हणा.
हा, तुला नाही.
जा म्हणा.
जाऊ का?
Bye bye.
Bye bye. आता ड्रिंक.
कसं बघते.
ड्रिंक. तिला माहिती आहे आता. कपडे वगैरे नवीन घातल्यात म्हणले आम्ही चाललो फिरायला. है ना बाळ, फिरायला चाललो का?
लवकर या म्हणा, जा.
तर चला, जातो मस्त असं आणि येतो लवकर न जाऊन, कारण की उशीर पण मग भरपूर उशीर दिवस मावताना राहत नाही. तशी ती आजीपाशी राहते बरं का ती. जाऊ का?
जा म्हणा.
Bye bye. येत नाही माझ्याकडे. हा, चल, तुला नेते, चल.
नको.
चल.
नको मला.
<laughs> नको म्हण, नको म्हण की. तर असू द्या, जातो पटकन आणि येतो. जवळच आहे तासाभरात, म्हणजे 15-20 मिनटं जायला, 15-20 मिनटं घ्यायला आणि 15-20 मिनटं महागारी यायला. बाय सगळ्यांना.